मंत्री महोदयांनो तुम्हाला स्पष्ट सांगायचं सुनील तटकरे साहेब दर मंगळवारी आपली मिटिंग असती कधी कधी एकाच दिवशी आता काल मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या निमित्तानं आम्हाला सगळ्यांना मराठवाड्यात जायचं होतं म्हणून आपल्याला घेता आली नाही मंगळवारीची मिटिंग पण त्यावेळेस प्रत्येकाचा अजित पवारांच्या सहित सगळ्यांचा ह्या आठवड्याचा आठवड्यातले तीन दिवस कुठले मुंबईत ते बाकीच्या चार दिवसात त्याला एखादे दिवस त्याच्या स्वतःच्या मतदारसंघा करता किंवा के आणखीन कशा करता आणि बाकीचे त्यांनी पक्षाकरता द्यायचे मी आज निर्वाणीचा सांगतो जर पक्षाच्या पेक्षा मंत्री महोदयांना काहींना इतर कामं जास्त असतील तर ते पद आपण मोकळं करूया आणि दुसऱ्याला कुणाला देऊया म्हणजे तरी कळेल जर आता नुसतं शिबिर घेऊन चालणार नाही आज शिबिरामध्ये जे निर्णय होतील त्याची अंमलबजावणी करण्याच्याकरता करता संघटना तर संघटनेचं काम करेलच त्यामध्ये देखील आम्ही दुपारनं बोलणार आहे काही गोष्टी आपल्याला त्याच्यामध्ये बदलवायच्यात ज्यांना ज्यांना ज्या जिल्ह्याचं पालकमंत्री पद मिळालेलं आहे त्यांना तिथं जावंच लागेल ते फक्त एक मे पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी नाही त्या दिवशी तर जावंच लागेल परंतु त्याच्या व्यतिरिक्त त्यांना इतर पण जे काही जिल्हे आणि तालुके दिले जातील आणि तिथं गेल्यावर तिथला जिल्हाध्यक्ष तिथले प्रमुख पदाधिकारी आमदार जे आपल्या पक्षाचे त्यांना बरोबर घेऊन आपल्याला लोकांच्यामध्ये फिरावं लागेल कधी कधी काही मंत्री जातात परंतु तो, ये ही नहीं, बगत पड़ नहीं, पड़ नहीं। तो एक जिल्हाध्यक्षालाही विचारत नाही तिथं बघत पण नाही त्याच्याशी बोलत पण नाही अरे बाबांना तो आपल्या परिवारातला एक घटक आहे असं करू नका आता तसं आपल्याला करून चालणार नाही माझ्यासहित सगळ्यांना ज्या काही छोट्या मोठ्या चुका होत असतील त्या दुरुस्त कराव्या लागतील नाहीतर खुर्ची खाली करावी लागेल एवढीच नोंद आपण सगळ्यांनी घ्या आपण म्हणजे मंत्री महोदयांनी सगळ्यांनी नाही त्याच्यामुळं आमदार पण जरा खुश झाले असतील करा करा काहीतरी कमी का करा मित्रांनो <laughs>